टाकल्या आणि तो पुन्हा तिथून पुढे निघाला. आज जर पाहिलं आपण तर खुनी बावडी आहे आणि तिथे त्या चौसष्ट समाध्या पण आहेत, त्यांच्या त्या कबरी ज्याला आपण म्हणतो, तर त्या चौसष्ट कबरी तिथं आहेत, आज सुद्धा आहेत. तर मग या चौसष्ट बाया त्यांनी त्या विहिरीमध्ये फेकल्या आणि अफजल खान पुढे निघाला. विचार करा तुम्ही. आणि इकडे छत्रपती शिवाजीराजे म्हणतात, मासाहेब जिजाऊ त्यांना ओवाळायला आल्या, सगळ्या राण्या आल्या की आता अफजल खानासारख्या शत्रूच्या मागे म्हणजे त्याचा निपात करण्यासाठी राजे निघालेले आहेत. तर राजांनी काय बोलावं, फक्त एवढं बोलले की मासाहेब जर आमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर तुम्ही शंभू राजेंना गादीवर बसवा आणि तुम्ही स्वतः राज्यकारभार पहा आणि अभिमान बाळगा की तुमचा मुलगा स्वराज्यासाठी वीरमरण पत्करलाय किंवा तुमचा मुलगा स्वराज्याच्या कामी आला. हे विचारांमधलं अंतर आहे. म्हणजे अफजल खानाचे विचार आणि महाराजांचे विचार, तर ह्या विचारा विचारांमधला फरक आहे, या विचारा विचारामध्ये एवढं अंतर आहे. महाराज म्हणले की अजिबात दुःख बाळगू नका, माझ्या जीवाचं जर बरं वाईट झालं, आता अफजल खानाला भेटायला चाललोय मी, आणि माझ्या जीवाचं जर बरं वाईट झालं तर तुम्ही स्वतःला नशीबवान समजा की तुमचा लेकरू, तुमचा मुलगा स्वराज्याच्या कामी आला. मग हे सगळं जे आहे ते हे म्हणजे छत्रपती शिवराय. आपल्याला ज्या पुस्तकात आपण पाहिलं, चौथीच्या पुस्तकात आहे तेवढंच आपल्याला माहित आहे, बाकी गोष्टी बऱ्याच आहेत. आता आज जर आपण असं ठरवलं की संपूर्ण शिवचरित्र सांगायचं तर आपल्याला रात्र जागावी लागेल. एवढं मोठं शिवचरित्र आहे, या शिवचरित्रातून शिकलं काय पाहिजे? कारण आपण पाहतो जसं या बायांनी पाहिलं तसं तेही कुठे जाऊन भविष्य पाहू शकले असते ना, की भविष्य पाहू शकले असते की चला कोणाला तरी विचारू आता काय होणार आहे, आपण अफजल खानाच्या भेटीला चाललो. पण महाराजांनी कधीच कधी भविष्य पाहिलं नाही. त्यानंतर त्यांनी कधीच अंधश्रद्धा पाळली नाही. मोठमोठ्या लढाया छत्रपती शिवाजी महाराजांनी अमावस्येच्या दिवशी आखल्या आणि अमावस्येच्या दिवशीच जिंकल्या. त्यांनी कधीच अंधश्रद्धा पाळली नाही, अमावस्येला अपशकुनच मानलेलं नाही त्यांनी. त्यानंतर कुठल्याच गडाची वास्तुशांती केलेली नाही. तुम्ही जर पाहिलं असेल इतिहासात तर एवढे गड किल्ले जिंकले, कुठल्या गडाची वास्तुशांती केलेली नाही, कुठल्याच गडाला किल्ल्याला स्वतःच्या बायकोचं नाव दिलं नाही किंवा स्वतःच्या आईचं नाव दिलेलं नाही, कधीच नाही. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या छत्रपती शिवरायांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये केल्या आणि म्हणून छत्रपती शिवराय आता आपण पाहतो की आजही जगामध्ये एवढं वर्ष झाल्यानंतर सुद्धा आज आपण पहा छत्रपती शिवाजी हे तीनच अक्षरी नाव आहे शिवाजी हे, पण तरी सुद्धा हे नाव उच्चारलं तरी आपल्या अंगामध्ये एक वेगळं स्फुरण येतं, एक वेगळी शक्ती येते. आणि ती कशामुळे, तर केवळ आणि केवळ
शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणा
काय बोलवलं आणि तिथला आपल्याला तेवढा घटनाक्रम माहित आहे, तो आता आपण तिथून थोडं पुढे जाऊयात की वाघ नखांचा मारा केला आणि त्या ठिकाणी खान धारातीर्थी पडला आणि महाराजांचा विजय झाला.
प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, हा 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 हा.
महाराज.
हे प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, लागे गुमान नाही त्याला लाज. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करीन काही कल्पना युक्तीची रे जी रे जी, करीन काही कल्पना युक्तीची रे जी जी, करीन काही कल्पना युक्तीची रे जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी शामियाना उभारला, भेटीसाठी शामियाना उभारला.